तुमचं मनापासून अभिनंदन करतो.
खूप खूप आभार आहे.
तुम्ही मिळवलेले यश हे आमच्या सगळ्यांसाठी आनंददायी आहे. पहिल्यांदाच दादा मला आमच्या सगळ्यांना तुमचा परिचय द्या. तुमचं नाव, गाव, तुम्ही कुठून आहात?
अ, मी अमोल भैरवनाथ घुटुकडे, अ, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दिवड या गावचा आहे.
दादा कधीपासून तयारी करत होता स्पर्धा परीक्षेची?
अ, मी दोन हजार दहाला माझं दहावी झालं, दोन हजार अकराला. त्यानंतर बारावी पर्यंत मी गावीच होतो. अ, म्हणजे अकरावीला मी पुण्यामध्ये आलो होतो, परंतु काही कारण नापास झालो होतो. त्यानंतर अकरा बारावी पुन्हा गावाकडे केली. त्यानंतर इंजिनिअरिंग केलं आणि अ, एक वर्ष जॉब केला मी इंजिनिअरिंग केल्यानंतर. पुन्हा दोन हजार एकवीस ला मी एमपीएससी परीक्षेमध्ये अ, यश मिळवण्यासाठी आलो.
अकरावी बारावीला दादा नापास होऊन परत पुन्हा तुम्ही अकरावी बारावी केली?
हो, सायन्स मधून केली गावाकडे.
अरे बाप, म्हणजे नापास ते पास ते पी एस आय असा खूप मोठा प्रवास आहे तुमचा.
हो सर, नक्कीच.
किती किती वर्ष गेली दादा या तयारीमध्ये, सगळ्या प्रवासामध्ये?
मी सर दोन हजार एकवीस पासून चालू केलं होतं. अं, तीन साडेतीन वर्षाचा काळ गेला यामध्ये.
त्या मानाने खूप काही मोठा काळ नाही तयारीचा. बऱ्याच लोकांना आम्ही लाईव्ह घेतलं होतं, कुणाचं पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष सुद्धा काही काही लोकांना लागलेले.
हो.
तुम्ही दादा पी एस आय मध्ये एनटीसी मधून प्रथम आलायत का पूर्ण, म्हणजे तो काय कसं?
अं, पूर्ण दोन हजार बावीसच्या बॅच मध्ये मी प्रथम आलेलो.
अरे बापरे, म्हणजे एनटीसी आणि सर्वच विद्यार्थ्यांच्या ह्याच्यात.
सर्व, हा, ऑल ओव्हर लिस्ट मध्ये.
तुमचं सिलेक्शन एनटीसी मधून झालं का ओपन मधून?
ओपन मधून सिलेक्ट होणार होता. आपली एनटीसी एक जागा मुलांना भेटू शकते.
अरे बाप, हम्म, अगदी बरोबर आहे. म्हणजे अनेक विद्यार्थी आपले ओपन मधून सिलेक्ट झाल्यानंतर तो एक फायदा होतो जास्तीत जास्त विद्यार्थी.
हा, हो हो हो.
तुमचं शिक्षण कुठं झालेलं आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये?
अं, माझं पहिली ते चौथी शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिवड या ठिकाणी झालं. अं, पाचवी ते दहावी शिक्षण अं, इंदिरा गांधी विद्यालय दिवडमध्ये झालं. अकरावीला पुणे अं, गरवारे कॉलेजमध्ये झालं. प- पुन्हा अकरावी बारावी म्हसवडमध्ये ज्ञानवर्धनी अं, हायस्कूलमध्ये झालं, जे की आपल्या अहिल्या शिक्षण संस्थेचं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंगचं बीई एन टी सी झालं माझं अं, पद्मभूषण वसंतदादा पाटील सांगली येथून.
इंजिनिअरिंगच्या म्हणजे इंजिनिअरिंगला असल्यामुळे स्पर्धा परीक्षा करताना फायदा झाला का? त्याचा काय फायदा?
अं, सर त्यातून एक फायदा मी सांगेन की कम्युनिकेशन स्किल असेल, अ, अ, म्हणजे लवकर गोष्टी अ, अ, काय म्हणतात आपण अडॉप्ट करणे असेल किंवा मॅथ रिझनिंग, ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा झाला मला.
अगदी बरोबर आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बरं काय कुटुंबाची तुमच्या परिस्थिती कशी होती? म्हणजे कौटुंबिक परिस्थितीचा बराचसा म्हणजे म्हणण्यापेक्षा शंभर टक्के परिणाम या सगळ्या गोष्टीवर होत असतो.
हो सर, हो.
अ, कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणाल तर अ, माण तालुका तसा दुष्काळी समजला जातो. अ, एक साधारण परिस्थिती होती. अ, घरी शेती आहे, अ, एक ते दीड एकर, अ, म्हणजे खाण्यापुरती शेती आहे, परंतु पाऊस कमी असल्यामुळे जास्त पिकत नाही आणि शेळीपालन व्यवसाय आहे, त्यासोबत जोडधंदा, अ, यावर सर्व गुजारा चालतो.
म्हणजे आपला पारंपरिक व्यवसाय करणारी सगळी परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती आणि असं. म्हणजे अगदी सामान्य कुटुंबातून तुम्ही यश मिळवलंय, म्हणजे आम्हाला आनंद आहे.
हो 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 सर. बरं. हो.
ज्यावेळेस आता लाईव्ह घेत होतो त्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी बोलत होता की बाबा मला लाईव्ह पण येता येत नाही, लक्षात येत नाही कुठं काय, ते सोशल मीडियापासून तुम्ही दूर राहिला त्याचा फायदा स्पर्धा परीक्षेमध्ये झालाय का?
हो हो सर, सोशल मीडियापासून दूर राहिलो, अ, कारण अ, मला माहित होतं व्हॉट्सअपवर माझा अ, जास्त म्हणजे अ, मला जास्त व्हॉट्सअप वापरायला आवडत होतं डिग्रीच्या वेळी आणि मला खूप सवय होती, त्यातून मला खूप डिस्टर्ब होत होता. कारण कसं असतंय, व्हॉट्सअप जर चालू राहिलं तर अ, आपल्या मित्रांचे व्हिडिओज असतील, स्टेटस असतील, आपल्याला दिसत असतात, त्यामधून आपण अ, मन डिस्ट्रॅक्ट होत असते. त्यासाठी मी ज्यावेळी या क्षेत्रामध्ये आलो त्यावेळी मी व्हॉट्सअप वापरायचं बंद केलं होतं. म्हणजे तो माझा वैयक्तिक विषय आहे. अ, मी सर्वांना नाही सांगणार की त्यांनी बंद करावं किंवा चालू ठेवावं, परंतु माझं मी जे काय केलं ते सांगतो. कारण फोकस जास्तीत जास्त फोकस अभ्यासाकडे राहिला. तसेच अजून एक सांगेन की युट्यूबचा सुद्धा थोडे दिवस मला रील्स पाहणे, व्हिडिओज पाहणे, पॉलिटिकल न्यूज पाहणे याचा पण खूप अ, मला अ, म्हणजे हॅबिट लागली होती. परंतु त्यावरही मी अ, खूप कंट्रोल केलं. ज्यावेळी मी टेबलवर बसायचो अभ्यासाच्या त्यावेळी मी पूर्णपणे अ, ह्या गोष्टी टाळल्या. इंस्टाग्राम सुद्धा सुरुवातीपासून होतं, पण मी कधी यूज करत नव्हतो. अ, कधी महिन्या दोन महिन्यातून ओपन करायचो, पण बाकी जास्त गोष्टी सोशल मीडियाच्या मी जास्त यूज करत नव्हतो.
अगदी बरोबर आहे. म्हणजे आत्ताच्या कंडिशन मध्ये सगळ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाची गोष्ट आहे. पण सोशल मीडियाचा जेवढा चांगला वापर केला तेवढा होऊ शकतो, पण डिस्टर्बन्स सुद्धा तेवढाच आहे सगळ्या याच्यामध्ये.
हो. हो सर, मी चांगला सुद्धा वापर खूप केला, कारण युट्यूब मधून लेक्चर्स असतील, लाईव्ह लेक्चर्स असतील, याचा सुद्धा खूप चांगला मला युट्यूबचा फायदा झाला.
हम्म. आता पण तुम्ही लायब्ररीमध्ये आहात, आता कुठल्या एक्झामची तयारी चालू?
आता अ, ज्या राज्यसेवेमधून एसीपी, डीवायएसपी या पोस्ट असतात त्यासाठी तयारी चालू आहे.
हा, हा. चांगली गोष्ट आहे. या सगळ्या संदर्भामध्ये
अहिल्या शिक्षण मंडळ अ, पुणे या ठिकाणी, अ, अहिल्या शिक्षण मंडळ पुणे या ठिकाणी अभ्यास करतो मी.
पहिल्या शिक्षण मंडळामध्ये खूप सारे विद्यार्थी होत आहेत यशस्वी, त्याचा समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच फायदा आहे.
हो सर, नक्की.
त्याच्याबद्दल थोडंफार
हो सर, हो. यावेळी खूप चांगला रिझल्ट आहे.
किती तसं चाललं?
अ, यावेळी सर आपल्या समाजातून एक तीन ते चार पी एस आय झाले, अ, दोन ते तीन.
हम्म.
आवाज येत नाही सर.
आता आवाज येतोय का?
हा, आता आवाज येतो.
ह्या सगळ्या तयारी करताना दादा तुम्हाला असं कधी वाटलं होतं की बाबा आता होणार नाही किंवा खूप सारी अडचण आली आहे, असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तर येतच कधी ना कधी, काही ना काही होतच अशी घटना, प्रसंग किंवा असं वाटतं कधीतरी?
हो सर, मला आला होता एका वेळी प्रसंग, कारण मी खूप मोठी रिस्क घेऊन या क्षेत्रामध्ये आलो होतो. दोन हजार अकरा ला डिग्री झाल्यानंतर मी एक ते दीड वर्ष जॉब केला होता आणि कौटुंबिक पार्श्वभूमी थोडी साधारण असल्यामुळे मला जॉब करणं गरजेचं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्यावेळी सुद्धा मी एमपीएससी मध्ये येण्याचा निर्णय घेण्यासाठी वेळ घेतला जरा, बऱ्याच लोकांशी चर्चा केली आणि मला माहित होतं ही खूप मोठी रिस्क आहे, कारण आपल्याला माहित आहे गावाकडची परिस्थिती, दुष्काळी तालुका त्यामध्ये, आणि माझा मोठा भाऊ सुद्धा तयारी करत होता, त्यामुळे मला असं वाटत होतं की आपण कमीत कमी एक ते दोन वर्षामध्ये पास व्हायला पाहिजे.
हम्म.
मी ज्यावेळी सुरुवातीला आलो दोन हजार एकवीस ला पहिली पूर्व परीक्षा दिली, त्यावेळी माझा रिझल्ट गेला.
हम्म.
त्यावेळी मला एवढं काय वाटलं नाही, पहिला प्रयत्न होता म्हणलं ठीक आहे. त्यानंतर मी एक्साईज आणि इंडस्ट्रीच्या दोन्ही मेन्सला होतो. एक्साईजची पोस्ट ज्यावेळी माझ्या अडीच मार्काने गेली त्यावेळी मला असं खूप नैराश्य आलेलं की आपण आता करू शकतोय की इथं थांबायला पाहिजे. त्यावेळी मोठ्या भावाने चांगला आधार दिला, त्याने सांगितलं की अजून एक वर्ष घे, चांगली तयारी कर आणि आपण जास्त म्हणजे टॉपचं कधी हे पकडत नसतोय, आपण ध्येय पकडत नसतोय. तर मला एक्साईजच्या वेळी वाटत होते की आपला कदाचित आपल्या कास्टमधून तरी नंबर लागेल, म्हणजे हा एक न्यूनगंड होता की कास्टची जागा आपण पाहायचा विचार करत होतो. परंतु मी ज्यावेळी रिझल्ट गेला त्यावेळी ठरवलं की आपल्याला ओपनची जागा आणि ते पण रँक वन मारायचं आहे. तर ते डोक्यात होतं, पॉझिटिव्ह गोष्टी होत्या आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन अट्रॅक्शनचा मला त्यावेळी चांगला फायदा झाला. माझ्या डोक्यात कायम असायचं की आपल्याला पहिला नंबर काढायचा आहे, त्या दिशेने अभ्यास केला.
अगदी बरोबर आहे. पण दादा तुम्ही जे मिळवलेले यश आहे ना ते खरंच खूप ग्रेट आहे, आमच्या सगळ्यांसाठी चांगल्या गोष्ट आहे, आनंदाचं आहे.
हो, thank you sir.
त्या माध्यमातून आपण तुमचा या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला तुमचा फायदा व्हायला पाहिजे, मार्गदर्शन मिळायला पाहिजे नेहमीच.
हो सर, हो नक्की सर.
साधारणतः दादा बरं का, इथे सगळे जे तयारी करणारे लोक आहेत ना, सगळे शेतकरी गरीब कुटुंबातले, समजा क्लास नाही लावले, कुठल्या मोठ्या शहरामध्ये नाही गेलं तरी पण त्याला तयारी करता यावी, या संदर्भात काय सांगता येईल?
हा सर. सर कसं आहे, आपण आपलं जास्तीत जास्त बेसिक कम्प्लीट करण्याकडे भर द्यावा मुलांनी, कारण कसं होतंय मुलांचं बेसिक कम्प्लीट नसतंय आणि मुलं येतात, क्लास लावतात, क्लासच्या ज्या गोष्टी होतात तेच करत राहतात. परंतु मी सांगेन की तुम्ही स्वतःला अगोदर ओळखायला पाहिजे की आपण एमपीएस क्षेत्रामध्ये टिकणार आहोत का.
किंवा आपल्या अ, म्हणजे कसं होतं मुलांचं अ, जास्त आई वडिलांचा प्रेशर असेल, बऱ्याच गोष्टीचा प्रेशर असतो किंवा मोटिवेशन रील्स रील्स पाहिलेले असतात, त्यामुळे मुलं इकडे येतात. परंतु मुलांनी स्वतःचा आपला अ, म्हणजे इंटरेस्ट पाहिला पाहिजे की आपण खरंच एमपीएससी करेल का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. क्लासचा विषय झाला तर सर क्लास मी म्हणेन की थोडाफार गरजेचा आहे, म्हणजे तुम्हाला एक मार्गदर्शन मिळण्यासाठी किंवा तुम्हाला आयडिया येईल एमपीएससी काय आहे ह्या गोष्टीसाठी अ, तुम्हाला जे विषय अवघड जातील त्याचा क्लास केला पाहिजे. सगळाच क्लास करण्याची काही गरज नाही. तुम्हाला समजा एखाद्याला गणित अवघड जातं, समजा एखाद्याला विज्ञान अवघड जातं, तर त्याचा त्याचा वैयक्तिक क्लास केला तरी चालेल. असं काही नाही की क्लास करायलाच पाहिजेत आणि असं पण काही नाही की क्लास न करता अ, केलं पाहिजे. तर ज्याचा त्याचा वैयक्तिक विषय आहे.
अगदी बरोबर आहे दादा. ह्याच्यानंतर मग आता तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करता? आता ह्याच्यानंतरचं ध्येय कोणतं आहे?
अ, याच्यानंतर सर नक्कीच अ, राज्यसेवेमधील डीवायएसपी किंवा अ, ज्याला आपण एसीपी आणि डीवायएसपी म्हणतो त्याची तयारी करू.
ह्याच्या एवढं अगदी बरोबर. एक घुटुकडे आपले आहेत जे डिव्हाइस आहेत ऑलरेडी आपल्या समाजाचे, त्यांना सुद्धा
हो हो, Samadhan Ghutukade sir, D C deputy collector आहे सर.
हो हो त्यांना ते दोन तीन वर्षापूर्वी आजकाल आले होते लाईव्ह, त्यांनी पण खूप सारं मार्गदर्शन केलं होतं.
हा हा हो हो आणि काल नुकत्याच लागलेल्या राज्यसेवेच्या दोन हजार तेवीसच्या रिझल्ट मध्ये सुद्धा sir Mahesh Ghatole sir deputy collector झाले.
त्या सगळ्या हो हो ते आमच्या इकडचेच आहेत, धाराशिव जिल्ह्यातले.
आपल्या माध्यमातून त्यांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो मी.
हो नक्कीच. हो, त्यांना पण आम्ही पेजला आपण लाईव्ह घेणार होतो, आता त्यांच्यासोबत चर्चा झाली आहे.
हो हो सर.
जास्तीत जास्त विद्यार्थी होत आहे, चांगली गोष्ट आहे. आणि या तीन चार वर्षाचा जर विचार केला तर खूप मोठं पर्सेंटेज आपल्या लोकांचं सगळ्याच परीक्षेमध्ये वाढलेलं आहे.
हो सर, हो नक्कीच. खूप सारं कॉम्पिटिशन वाढलं आहे आपल्या म्हणजे समाजामध्ये आणि खूप मुलं चांगली तयारी करतात.
हो. हम्म साडेतीन टक्के आरक्षणामध्ये संख्या खूप झाली आहे ना, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन वाढणारच दादा. साडेतीन टक्के खूप कमी आहे संख्या.
हो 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 सर.
या माध्यमातून सगळ्या गोष्टी होत राहत. आता महाराष्ट्रभर सगळे लोक आंदोलन करतायत, त्यांना सुद्धा आपल्या माध्यमातून आपण शुभेच्छा देऊया. पण तुम्ही आम्हाला थोडासा वेळ दिला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो मनापासून.
हो सर. हो हो, thank you sir. मी सुद्धा आभार व्यक्त करतो.
नेहमी येत राहा आणि मार्गदर्शन करा.
हो नक्की सर, thank you sir. नक्कीच मार्गदर्शन राहील.
हो, पुन्हा एकदा अभिनंदन तुमचं दादा आमच्या सगळ्यांना.
हो, thank you, thank you so much sir. खूप खूप छान वाटलं तुम्ही मला या प्लॅटफॉर्मवर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या या प्लॅटफॉर्मचे आणि तुमचे सर्वांचे अ, खूप खूप आभार.
नाही नाही, नेहमीच दादा आपण याच्यावर आपल्या समाजातल्या सगळ्यात यशस्वी लोकांना आपण घेत असतो. त्या माध्यमातून इतर जे लोक आहेत सामान्य कुटुंबात.
हो हो आणि सर खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि अ, मुलांना नवीन दिशा मिळते, मार्गदर्शन भेटतं आणि यश मिळवण्याची उमेद भेटते.
Thank you दादा आणि मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा.
हो, तुमचे पण.